ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या नेहरू चौक रहिवासी क्षेत्रात देशी बारला परवानगी दिल्याने नागरिकांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. आज येथील रहिवाशांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिलं आहे. याविषयी नगरसेवक राजेश वधारिया यांनी सुद्धा नागरिकांना पाठिंबा देत खासदार शिंदे यांना तात्काळ परवानगी रद्द करण्याची मागणी केली. उल्हासनगर कॅम्प नंबर दोनच्या नेहरू चौक परिसरातील बॅरेक क्रमांक पाचशे एकवीस जवळील संतोषी माता नगर आणि हनुमान कॉटेज या परिसरात देशी कंट्री बारला परवानगी देण्यात आली. या ठिकाणी रहिवासी क्षेत्र असल्याने याचा वाईट परिणाम येथील मुलांवर होणार आहे. हे परवाना तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी येथील रहिवाशांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे केली. खासदार शिंदे यांनी सुद्धा तात्काळ संबंधित विभागाला सूचना देऊन स्थलांतरित करण्याचे आदेश दिले आहे.
साहब, आपके वार्ड में कंट्री बार ओपन हो रहा है, उसको नागरिकों ने विरोध किया, आज खासदार से भी मुलाकात की है, इस बार में बंद करने के लिए आप क्या प्रयास करें?
देखिए, पहले ये लोग मेरे पास आए थे, मैंने इनको आमदार से भेंट करवाई। आमदार के पास डेढ़ सौ महिलाएं, पुरुष, बुजुर्ग लोग सब लोग साथ में थे। हम लोगों ने आमदार साहब को भी निवेदन दिया। आज खासदार साहब इधर उल्हासनगर में आए थे तो उनको ही मैं लेके आया था और खासदार साहब को भी हमने निवेदन दिया है कि ये जो कंट्री बार है रहवासी क्षेत्र में है, मराठी पाड़ा हनीमून कॉटेज के एकदम बीच में है, तो वहाँ हम सब लोगों का विरोध है। यहाँ पर ये कंट्री बार नहीं खुलना चाहिए। खासदार साहब ने बोला ये कंट्री बार इधर नहीं खुलेगा, उसके लिए मैं आपको पूरी पूरी मदद करूंगा।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.